जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत बार्शीटाकळी येथे. बार्शीटाकळी हे गाव अकोल्यापासून मंगरुळपीर मार्गावर 18 किलोमीटर अंतरावरील विद्रुपा नदीच्या काठावर वसलेले आहे. येथे चंद्रमौळी खोलेश्वराचे मंदिर आहे. हे प्राचीन शिवालय म्हणजे खोलेश्वर मंदिर. हे मंदिर हेमाडपंथी धाटणीचे असून ते यादवकालीन आहे. अंदाजे 13व्या किंवा 14व्या शतकाच्या उत्तरार्धात ते बांधले गेलेले असावे. हे मंदिर विद्रुपा नदीच्या काठावर असून मंदिराची खोली नदीच्या पात्रापेक्षाही खोल आहे. सभामंडपाचे कोरीव काम आकर्षित करणारे आहे. येथे दगडातून हुबेहूब साकार केलेला नंदी दिसतो. येथील कालंका देवीचे मंदिरही प्रेक्षणीय आहे. ते जुने विष्णू मंदिर असावे असे लोक सांगतात. मंदिरातील शिवलिंगाच्या खाली पाण्याचा जिवंत झरा असून त्यातून सतत पाणी येत असते. याच बार्शीटाकळी येथील श्री गोविंदबुवा टाकळीकर हे एक मोठे कीर्तनकार होऊन गेले. पहिल्यांदा गोविंदबुवा टाकळीकर यांनीच महाराज हे शेगावला मिळालेले अनमोल रत्न आहे हे सांगितले. त्याचे झाले असे, बंकटलालांना श्री गजानन माऊलींना भेटण्याचा ध्यास लागला होता. ते माऊलींच्या शोधात गावात फिरत होते. एकदा शंकराच्या मंदिरात ज्यांचे कीर्तन ऐकून शारंगधर देखील प्रसन्न होतो अशा गोविंदबुवा टाकळीकरांचे कीर्तन होणार होते. बंकटलाला कीर्तन ऐकण्यासाठी निघाले असताना रस्त्यात त्यांना शिंपी पितांबर भेटले. मग दोघेही कीर्तनासाठी निघाले. तेवढ्यात त्यांना श्री गजानन माऊली मागच्या बाजूला फरशीवर बसलेले दिसले. मेघदर्शन झाल्यावर मोराला जसा आनंद होतो किंवा चंद्रकिरण पाहून चकोर पक्षाला जसा आनंद होतो तसा बंकटलाल आणि पितांबरांना अतिशय आनंद झाला. त्यांनी माऊलींजवळ जाऊन त्यांची चौकशी केली. खायचे आहे का असे विचारले. माऊली त्यांना म्हणाले, जा जाऊन कीर्तन ऐका, मी कडुलिंबाच्या झाडापाशी बसून त्यांची कथा ऐकतो. गोविंदबुवांनी निरूपणासाठी भागवतातला एकादश स्कंधातील हंसगीतेमधील श्लोक घेतला होता. गोविंदबुवांनी पूर्वार्ध सांगितला, त्याचा उत्तरार्ध समर्थांनी सांगितला. ते ऐकून गोविंदबुवा घोटाळले. हा उत्तरार्ध सांगणारा कुणी मोठा अधिकारी पुरुष असावा असा विचार त्यांच्या मनात आला आणि तिथे कीर्तन ऐकण्यासाठी आलेल्या श्रोते मंडळींना ते म्हणाले की जा, त्यांना कीर्तन ऐकण्यासाठी मंदिरात घेऊन या. बंकटलाल, पितांबर आणि काही मंडळी माऊलींना बोलविण्यासाठी गेले. त्यांना मंदिरात चढण्यासाठी विनंती केली, पण माऊली काही हलायला तयार नव्हते. मग गोविंदबुवा स्वतः हात जोडून माऊलींना विनंती करू लागले की कृपा करून शिवाच्या मंदिरात चला. तुम्ही साक्षात शंकर आहात. तुम्ही असे बाहेर बसणे बरे वाटत नाही. मंदिरात जर देवच नसेल तर ते मंदिर कसे? माझं पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य असेल, त्याचं फळ आज मला मिळालं. म्हणून आज हे साक्षात शिवाचे चरण मला माझ्या डोळ्यांनी पाहायला मिळाले. कीर्तनाचे फळ आज मला मिळाले. आता वेळ करू नका, माझ्यासोबत मंदिरात चला, असे म्हणून गोविंदबुवा माऊलींना विनवू लागले. त्यावर श्री गजानन माऊली म्हणाले, तू तुझ्या बोलण्यात एक वाक्यता ठेव. तू आत्ताच म्हणाला की आत बाहेर असे काहीच नाही, सगळीकडे ईश्वर आहे. मग आता हा असा हट्ट का? तू जी काही सांगितलं आहे तसा तू स्वतः वाग, उगीच शब्दछळ करू नकोस. भागवताचा श्लोक सांगतोस आणि त्याच्या विरुद्ध वागतोस. ही कीर्तनकाराची रीत बरी नाही गोविंदा. या जगात तू पोट भरणारा कीर्तनकार होऊ नकोस. जा, कीर्तन संपव, मी इथे बसून तुझे कीर्तन ऐकतो, असे म्हणून माऊलींनी गोविंदबुवांना कीर्तन करायला पाठवले. गोविंदबुवा कीर्तन करायला परत आले आणि मोठमोठ्याने सगळ्यांना सांगायला लागले की तुमच्या शेगावला हे अमोल रत्न लाभले आहे, याचा सांभाळ करा. इथे साक्षात चालता बोलता पांडुरंग आलेला आहे. हे शेगाव राहिले नसून पंढरपूर झाले आहे. त्यांना काय हवं नको ते बघा, त्यांची सेवा करा, वेदवाक्याप्रमाणे यांची आज्ञा माना, त्याप्रमाणेच वागा, तरच तुमचं कल्याण होईल, हे निश्चित, यात काही शंकाच नाही. जे मी सांगतो आहे ते दवडू नका. गोविंदबुवा टाकळीकर यांच्या घराण्याला कृष्णभक्तीचा परंपरागत वारसा लाभलेलाच होता. या घराण्यात दृढ अशी कृष्णभक्ती होती. त्याचेच प्रतीक म्हणजे कारंजा येथील रामचंद्र नावाचे एक कृष्णभक्त, जे कृष्णाची नित्यपूजा आणि जन्माष्टमी उत्सव करीत असत. उत्सवाच्या दिवशी मूर्तीस सुवर्ण अलंकार चढवून ते देवास सजवीत असत. एके दिवशी त्यांच्या घरात एक चोर शिरला आणि त्याने दागिन्यांसह मूर्त्या चोरून नेल्या आणि अलंकार काढून मूर्ती तलावात फेकून दिली. दुसरे दिवशी सकाळी सर्वत्र हाहाकार झाला, शोधाशोध झाली. दागदागिने नेले असते तर निराळे, परंतु मूर्ती चोरून न्यायला नको होत्या असे रामचंद्र पंतांना वाटले. त्यांनी संकल्प केला की जोपर्यंत माझे दैवत मिळत नाही तोपर्यंत मी अन्नग्रहण करणार नाही. असे 7 दिवस झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्णांनी स्वप्नात येऊन त्यांना सगळा वृत्तांत सांगितला आणि मला सरोवरात टाकले आहे, तेथून मला बार्शीटाकळी येथील हरिनारायणाच्या स्वाधीन कर, त्याने बालपणापासून माझे चरणी स्वतःला अर्पण केले आहे, असे सांगितले. स्वप्नात सांगितल्याप्रमाणे रामचंद्रांना त्या मूर्ती कारंजा येथील ऋषी तलावात मिळाल्या. मूर्तीपूजा करून त्यांनी त्या हरिनारायण क्षीरसागर यांच्या स्वाधीन केल्या. या राधाकृष्णाच्या मूर्तीची स्थापना त्यांनी मठामध्ये करविली.
या मूर्ती बऱ्याच प्राचीन असून आजही बार्शीटाकळी येथील टाकळीकरांच्या मठात त्या पाहावयास मिळतात. अशा प्रकारे कृष्ण भक्तीचा परंपरागत वारसा लाभलेल्या घराण्यात हरिनारायण महाराजांच्या तृतीय चिरंजीवांच्या म्हणजे विश्वनाथ क्षीरसागर यांच्या पोटी गोविंदबुवांचा जन्म झाला. हे घराणे नाथ संप्रदायाच्या अनुग्रह पद्धतीने चालले होते. यांच्या घराण्यात पंढरपूरची वारी देखील आहे. गोविंदबुवांचा जन्म झाला तेव्हा कोणी अनाहुताने येऊन त्यांच्यासाठी विठ्ठल भट हे नाव सुचविले आणि लहान बालकास बघून भविष्यवाणी केली की हा बालक कृष्णोपासक होईल, गीता भागवताचे अध्ययन करेल, सर्व प्राणीमात्रांसाठी अन्नदान करेल, साधू संतांचा मेळ करून भजन कीर्तन करेल, लोकांना धर्ममार्गाला लावून सकलांचा उद्धार करेल, असे भविष्य सांगून तो अंतर्धान पावला. गोविंदबुवा 5 वर्षाचे असताना व्रतबंधन झाल्यावर त्यांनी यज्ञोपवीत धारण केले आणि गायत्री मंत्राचे पुनश्चरण केले. बालपणापासूनच त्यांना कृष्णाविषयी प्रेम होते. त्यांचे बालपण भक्तिमय होते. पूर्वीच्या चालीरीतींप्रमाणे बालपणीच वयाच्या 12व्या वर्षी त्यांचा विवाह सीताबाईसोबत झाला. शास्त्राभ्यास, गीता, भागवत कथा या गोष्टींचा त्यांच्यावर पगडा होता. बालपणापासूनच त्यांना प्रासादिक वाणी लाभली होती. ते आपल्या प्रासादिक वाणीमुळेच विदर्भात त्या काळी विख्यात कीर्तनकार म्हणून गाजले आणि क्षीरसागर या आडनावाने ओळखले न जाता गोविंद महाराज टाकळीकर या नावाने प्रसिद्धीस पावले. पूर्वीच्या काळी वाहनांची सुविधा नसूनही गोविंद महाराजांची दूरदूरच्या ठिकाणी कीर्तने होत असत. त्यांना लोकप्रिय कीर्तनकार असे संबोधणे वावगे होणार नाही. शेगाव येथेही त्यांचे कीर्तन होत असे. मोट्यांच्या शिवमंदिरात हा कीर्तनाचा कार्यक्रम होत असे. गोविंदबुवा श्री गजानन महाराजांच्या कृपेस पात्र असलेली व्यक्ती होते. शेगावातून कीर्तन करून गेल्यावर म्हणजे चैत्रवद्य एकादशी मंगळवारी सूर्य माध्यान्हावर असता त्यांनी देहविसर्जन केले. बार्शीटाकळी येथे विद्रुपा नदीकाठी असलेल्या खोलेश्वर मंदिराच्या परिसरात त्यांची समाधी आहे. या मठाचा वारसा आता अनिरुद्ध बुवा क्षीरसागर हे चालवित आहेत. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.